रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला दिवाळीनंतर बघायला मिळतोय, पण हा आहे दिवाळीच्या आधीच्या. तर बघा, ब्लाऊजला प्रॉपर फिनिशिंग यायला हवी यासाठी महत्त्वाची टीप इथे एक असणार आहे, ती म्हणजे ब्लाऊज पीसला इस्त्री करणं. ठीक आहे, तर कटिंगच्या आधी मी इस्त्री करून घेते, कारण हे ब्लाऊज मला लक्ष्मीपूजनसाठी कस्टमरला शिवून द्यायचे आहेत अर्जंटमध्ये. अगदी म्हणजे बघा, लक्ष्मीपूजन संध्याकाळी तसं मी 3 ते 4 वाजेपर्यंत देखील ब्लाऊज कस्टमरला शिवून दिलेले आहेत.
तर बघा मैत्रिणींनो, आता सध्या आपलं दिवाळीचे सीझन, तसंच दिवाळीनंतर लगेचच लग्न असणार आहे आणि अशा जे ब्लाऊज आहेत ना पैठणी साडीवरचे, हे बऱ्यापैकी आता सर्वच मैत्रिणींचे येत आहेत. चांगली हेवीतली पैठणी घेतली म्हणजे अशा प्रकारे त्यांच्यावर जो असतो ना तो गळ्याचा वर्क असतो, त्यासोबत स्लीव देखील असतात. तर आता तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवते. हे बघा, हा गळ्याचा वर्क आहे. ह्या बाजूला एक स्लीव दिलेली आहे आणि ह्या बाजूला एक स्लीव दिलेली आहे. आता हा जो काही गळ्याचा वर्क आहे तर नेमके गळ्याची रुंदी किती घ्यायची आणि डीप हा जो गळा जेवढा असतो तेवढा तुम्हाला कशा पद्धतीने घेता येणार आहे किंवा उंचीला जर का तुम्हाला कमी जास्त करायचं आहे असा जर का प्रश्न पडत असेल तर नक्कीच आता हा जो छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे तो बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की गळ्याची रुंदी घेताना आपल्याला काय चेंजेस करायचे असतात.
तर हे बघा, हा जो काही वर्कवाला गळा आहे ना, याची रुंदी तुम्ही चेक करू शकता. बघू शकता की बरोबर 6.5 येते. मग 6.5च्या आपण जर का फोल्ड केलं तर आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 3.25 इंच. आणि त्यासोबत हा जो काही गळा आहे हा एवढा डीप आलेला आहे आणि कस्टमरला मात्र 10चा हवा आहे गळा, तर मग मी याची उंची अशा पद्धतीने वरच्या दिशेने वाढवणार आहे. याच जागेवर जर का तुम्हाला लहान करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने गळ्याची उंची कमी करू शकणार. बाकी हा जो काही गळा आहे तो तुम्हाला जसा आहे तसाच शिवून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी जे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे, थोडंसं एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता. जेव्हा तुमचं ब्लाऊज म्हणजे गळा तयार झाला का मग तुम्हाला व्यवस्थित असं 3 इंचाचे शोल्डर कटिंग करता येत असं परत. तर मी तर टोटल 6.5 इंचाचे शोल्डर घेतलेला आहे. त्यासोबत हे जे ब्लाऊज आहे ते मी 38 मापासाठी बनवून घेते. तर मुंडा जो आहे तो मी घेतलेला आहे 6चा. ठीक आहे, अशा पद्धतीने
काही गळा आहे तो मी इथं मॅच केलेला आहे बरोबर. हा गळ्याला गळा मॅच करून अशी गडी घातली आणि आता त्यातल्या त्यात आपण स्लीव बघा, काठ खालीवर झालेला दिसतो बरोबर, काठ खालीवर झालेला आहे आणि हा वर्क पण खालीवर झालेला आहे. मग इथं आपल्यासाठी महत्त्वाचं पार्ट काय असणार आहे तर ते म्हणजे स्लीव कटिंग. सर्वप्रथम आपल्याला स्लीवची कटिंग करायची आहे, तर त्यासाठी आपण स्लीवची गडी कटिंगसाठी आपण बरोबर काठाला काठ मॅच करणार. ओके, आणि त्यानंतर मग आपण यावरती अशी स्लीव ठेवणार आहे. असं बरोबर सेंटरला सेंटर पार्ट मॅच करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्वप्रथम स्लीवची कटिंग करायची आहे. स्लीव कटिंग नंतर मग आपल्याला बॅक कटिंग करायला घ्यायचं असतं.
ओके, आता ह्या स्लीव कटिंग झाल्या आपल्या, असं झाला आपला. इथं परत आपल्याला गड्याला गडा मॅच करायचा आहे. ठीक आहे, परफेक्ट अशा पद्धतीने आपण गड्याला गडा मॅच करतोय. आपले पॅचेस बरोबर येतात का, गडा बरोबर येतोय का. इथं आपल्याला हा जो बॅक आहे आपला हा असा ठेवायचा अशा पद्धतीने. आता तुम्ही बघू शकणार की आपल्याला साईडला कापड थोडा कमी पडलेला आहे, या बाजूने आपल्याला कापड कमी पडलेला आहे. इथं आपल्याला कापड कमी पडलेला आहे, आपण इथं जॉईंट नंतर देणार. ठीक आहे, तर आपण आता काय करणार, हा जो काही गडा आहे हा असा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, आणि त्यानंतर आपण त्यावर आपलं हे जे बॅक पार्ट आहे तर असं ठेवून घेणार. अस्तर अस्तर असं आपल्याला सेंटरला सेंटर काढायचं आहे, याच्या सेंटर पॉईंट आणि याच्या सेंटर पॉईंट घेत आपण याला शिवून घेणार.
फ्रंट पार्टचं पॅटर्न असं ठेवायचं की जेणेकरून ब्लाऊजच्या फ्रंटला देखील आपण एकदम मस्त न्यू लुक देऊ शकतो. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा, तसं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.